नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी सुरेखा. तर आता दिवाळीचं हे चालू आहे आपल्या घरातलं फराळाचं वगैरे करणं आणि तीच माझी आज दिवसभराची रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे आज खूपच माझी धावपळ चालू होती, कारण फराळाचं पण बनायचं होतं, घरातले पण कामं होते. आता माझे सगळे घरातले कामं आवरलेले आहे, बारा साडेबारा वाजलेले आहे आता. आणि मी हे जे गुलाबजांबूचं आहे ना, तर गुलाबजांबूचं पीठ मी मळून ठेवलेलं होतं, कारण की कालच मुलं आलेले आहे. तर मग ते म्हणले की पहिले गुलाबजांबूच बनव, तर मग त्याच्यासाठी खवा ते आणलेला होता आणि मी गुलाबजांबू असे इथं गोल असे करून घेत होते. पीठ अगोदर अर्धा तास मी मळून ठेवलेलं होतं. गुलाबजांबूची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर इकडं तेल पण तापायला ठेवलेलं होतं आणि तेल पण असं छान तापलेलं होतं, म्हणजे कडक झालेलं होतं. आणि मग मंदा गॅस केला, कमी गॅस केला आणि हे गुलाबजांबू जे आहे ते छान असे तळून घेतले त्याच्यामध्ये. आणि इकडं पाक पण मी अगोदरच बनवून घेतला होता. पाक बनवून थंड झालेला होता पाक. आणि गुलाबजांबू जे आहे तर ते मग आपले तळणं चालू होते खव्याचे. आणि याच्यामध्ये मी जे आहे ना गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मैदा न वापरता. तर तुम्ही पण एकदा असं गव्हाचं पीठ वापरून बघा, खूप छान होते. म्हणजे सोडा वगैरे पण आपल्याला टाकायची गरज नाही, एकसारखे असे तळू द्यायचे बघा, कलर एकसारखा येऊ द्यायचा. इकडं मी पाक करून तयार झालेला आहे आणि पाक पण पूर्ण पाक असा थंड झालेला आहे. मग त्याच्यामध्ये मी जे हे गुलाबजांबू बनवलेले आहेत तळलेले ते लगेच मी त्याच्यामध्ये टाकून दिले. आता आपले गुलाबजांबू जे आहे ते पण तयार झालेले आहे. तोपर्यंत इकडं अनारशाचं पीठ जे आहे ना छान असं भिजलं गेलेलं होतं. तर असं व्यवस्थित झालं होतं हे पीठ. थोडंसं असं पातळ वाटत होतं मला, असं वाटत होतं की मग आपण तेलामध्ये तळल्यानंतर हे होतं का काय, पण व्यवस्थित असं झालेलं होतं, हाताला असं चिटकत वगैरे नव्हतं. तर म्हटलं लगेच आपण अनारसे पण बनवून घेऊया. तर मग अनारसे बनवून घेण्यासाठी पण मग मी लगेच तेल ठेवलेलं होतं वरती. म्हणलं अगोदर त्याच्यामध्येच मी गुलाबजामुन तळून घेतलेले होते. म्हटलं आपण आता याच्यामध्येच आता अनारसे जे आहे तर अनारसे पण बनवून घेऊ. तर अनारसे बनवताना मी असं लाकडी पोळपाट घेतलेला आहे आणि अशी खसखस जी आहे ना ती अशी खाली पसरून घ्यायची आणि याच्यावरतून असं छोटीशी अशी आपली लाटी जे बनवतो आपण तशी गोल बनवून घ्यायची. आता हे हाताला थोडं चिपकतं आहे तर थोडंसं असं हाताला तेल लावून घ्यायचं की जेणेकरून ते आपल्या हाताला चिपकणार नाही. आणि मग असं याचे हे जे अनारसे आहे ना तर असे अनारसे आपण आता हे थापून घ्यायचे आहे आणि हे थापून घेऊन अलगद असे उचलून हे करायचं. तेलामध्ये सोडताना पण काय करायचं की असं ते कुठं असं फाटल्या गेला नाही पाहिजे, व्यवस्थितच आपल्याला ते उचलायचं आहे आणि उचलून असं तेलामध्ये सोडायचं आहे.
हे बघा, खसखस जी आहे ना ती खालच्या साईडनं ठेवायची. आणि गॅस जो आहे तो आता मी मंद केलेला आहे. तेल तापलेलं होतं हे, त्याच्यामुळं मी कमी गॅस केला आणि त्याच्यावरतून असं थोडं थोडं असं आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजे वरच्या साईडनं पण व्यवस्थित असं तळलं जातो तो. तोपर्यंत इकडं आपण दुसरा पण आहे ना तर दुसरा पण अनारसा आपण असं थापून घ्यायचा, असा गोल आकार देऊन घ्यायचा याला. हे बघा, एकदम व्यवस्थित छान तापले चालले आणि आपल्याला जितके पातळ पाहिजे तेवढे पातळ आपल्याला बनवता येते. पीठ पण म्हणजे असं छान झालेलं आहे. याची पण मी रेसिपी टाकणार आहे अनारशाची पण, की कसे बनवले, कसे भिजवलं काय. तर अशा प्रकारे मग मी अनारसे पण करून घेतले. अनारसे केल्यानंतर म्हटलं आता आपण अनारसे झालेले आहे आणि खूप घरामध्ये खूप पसारा झालेला होता. म्हटलं आता आपण अनारसे करून घेऊया आणि अनारसे झाले की लगेच आपण चिवडा बनवून घेऊया. म्हणजे मी हा जो आहे तर आजच बनवलेला आहे आणि त्याच्यामुळं हे दिवसभराचं माझं रुटीन आहे. तर आज खूप असं थकले होते, खूप थकून गेले होते की हे करण्यामध्येच. हे असं वरतून तेल टाकलं ना अशी छान जाळी पडते बघा. हे बघा, अनारशाला किती छान अशी जाळी पडलेली आहे. असं थोडं थोडं वरतून असं तेल टाकायचं. मी त्याच्यात अगोदर गुलाबजामुन तळलेले आहे, त्याच्यामुळं तेल थोडंसं हे झालेलं आहे ते. आणि कढई जी आहे ना ती लोखंडाची कढई आहे, तर लोखंडाच्या कढईमुळं पण थोडंसं हे होतं. पण मी लोखंडाच्या कढईमध्येच तळते, कारण की जेणेकरून आपल्याला लोह पण मिळतं आणि लोखंडाच्या कढईमध्ये तळल्यामुळं त्याच निमित्ताने होईना आपलं थोडंसं खाण्यामध्ये लोह जातं. आता इकडं मग मी त्याच तेलामध्ये आपले अनारसे तळून झाल्यानंतर लगेच म्हणलं आपण चिवडा बनवून घेऊया. तर चिवड्यासाठी हे मक्का पोहे जे आहे तर मक्का पोहे मी तळून घेते. आणि डाळवं जे आहे ना तर ते प ते पण मी घरीच बनवलेलं होतं. म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ जी आहे ना तर सात आठ तास मी भिजू दिली होती आणि भिजून छान अशी कोरड्या कपड्याने हे करून घेतली, पुसून घ्यायची, पाणी नाही राहू द्यायचं त्याच्यात. आणि ती डाळ अशी कडक छान तळून घ्यायची. ती डाळ पण अशी डाळव्यापेक्षा ती डाळ अशी चिवड्यामध्ये खूप छान लागते. मी ती डाळ पण याच्यामध्ये तळून घेतलेली आहे आणि मक्का पोहे जे आहे तर ते पण तळून घेते. आणि मक्का पोहे तळून झाल्यानंतर का असा कांदा पण मी घेतलेला होता बघा, चार पाच कांदे असे उभे कट करून घेतलेले होते, कारण की दिवाळीचं फराळाचं म्हणलं की आपल्याला जास्त प्रमाणात बनावं लागतं, त्याच्यामुळं हे मोठ्याले चार ते पाच कांदे असे कट करून घेतलेले होते.
कांदा पण असा छान असा कुरकुरीत होईपर्यंत असा तळून द्यायचा, म्हणजे असा चिवड्यामध्ये खायला छान लागतो कुरकुरीत. हे बघा इकडं खोबरं वगैरे पण आहे, मिरची कट करून घेतलेली आहे, डाळ पण मी तळून घेतलेली आहे. आणि मग इतकं हे करून मुरमुरे शेवटी मुरमुरे भाजायचे होते, पण इतकी थकून गेलेले होते ना मी, उभा राहण्याची माझी कॅपॅसिटीच नव्हती. तर त्याच्यामुळं मग मी काय केलं, मी वरतीच बसले किचन वाट्यावरती वरती बसले आणि वरती बसूनच मुरमुरे असे हे भाजून घेतले, कारण याला मंद आचेवर भाजावं लागतं कुरकुरीत होईपर्यंत. त्याच्यामुळे मी वरती बसूनच ते भाजवून घेतले. आणि नंतर आता चिवडा पण आपला बनवून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये असे मग असं वरतून जे आहे तर मीठ टाकते मी, कारण मिरची पावडर वगैरे मी मुरमुरे हे प करताना त्याच्यामध्येच मसाले टाकलेले आहे. नुसता चिवडा मसाला वरतून टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. हळद वगैरे मी त्याच्यामध्ये तेलामध्येच टाकलेली आहे. आणि हे जे हे जे आहे तर थोडासा मी त्याच्यामध्ये चाट मसाला टाकू लागले, कारण चाट मसाल्यानं पण म्हणजे चव खूप छान लागते. आणि थोडीशी पिठी साखर पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. पिठी साखरेनं पण म्हणजे आपल्याला टेस्ट जी आहे ना ती छान लागते. हा जो आहे तर मग चिवडा मसाला मी त्याच्यामध्ये टाकू लागले, कारण सर्दी ती झालेली आहे, त्याच्यामुळं माझा आवाज पण असा व्यवस्थित आवाज येत नाही आहे. ही जी डाळ जी आहे ना तर मग ही डाळ तळून घेतलेली डाळ आहे ती पण अशी त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. आणि आता जे चिवडा जे आहे तर आपला त तयार झालेला आहे, तर त्याला आता मिक्स करून घ्यायचं. तर आता हा बनलेला चिवडा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर थंड झाल्यानंतर मग भरून ठेवायचा आहे. तर चिवडा पण असा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आणि ते त्या त्याच्यामध्ये कमी पण पडू लागलं ते, म्हणजे असं व्यवस्थित हलवता नाही येऊ लागलं. म्हणजे मी हे टोपल्यामध्ये टाकलं तर तो टोपलं थोडंसं छोटं झालं ते, कारण की सगळं व्यवस्थित असं हलवायला थोडंसं हेच होईल, खालचं वर वरचं खाली, कारण आपण का टाकताना मिक्स करून टाकलेलं नाही राहत. तर मग आता एकदम व्यवस्थित सगळ्याला मीठ पण लागलं गेलं पाहिजे आणि मसाला पण लागला गेला पाहिजे, त्याच्यामुळं असं आपल्याला आता त्याला मिक्स करून घ्यायचं. अजून काही मी शेव बनवलेली नाही, कारण मग आता शेव बनल्यानंतर परत त्याच्यामध्ये आपल्याला शेव पण ॲड करावं लागेल. थोडीशी शेव पण टाकून द्यायची मग नंतर आता बनवल्यानंतर.
तर असं माझं आज दिवसभराचं रुटीन होतं आणि दिवसभर हेच काम चालू होतं. दिवाळी म्हटलं की आपल्याला बाहेरची शॉपिंग पण असती, बाहेर पण जायचं असतं, घरातले पण घर पण आवरायचे असते, घरातले पण कामं करायचे असते आणि त्याच्यात फराळाचं प फराळाचं पण बनवायचं असतं. जर का हाताखाली कोणी असलं तर मदत करायला असलं तर मग काही वाटत नाही, पण मदत करायला जर नसलं तर मग आपल्याला स्वतः सगळे कामं करावं लागते. तर मी अगोदर काही बनवलंच नाही आणि आजपासूनच लागले मी फराळाचं बनायला. त्याच्यामुळं सगळं म्हणजे एकदमच लोड आला. तर मग एक एक बनवून घेऊया म्हणलं, तर म्हणून मग मी एकदा सुरू केलं तर मग एक दोन पदार्थ तीन पदार्थ आजच बनवून घेतले. आता उद्याचे जे आहे तर लाडू वगैरे शेव ते करायचे आहे, तर ते उद्या बनवता येईल. आणि हे जे करायचं आहे चकली, तर चकली पण उद्याच बनवणार आहे मी. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात काय ते पण मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. हे बघा आपले गुलाबजाम वगैरे हे पण छान असे मुरले गेलेले आहेत, तर तयार आहे बघा. तर या मग दिवाळीचं आपलं फराळाचं करायला. तर माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.